औरंगजेब नावाचे राक्षसी क्रूर शासक आपण छावा चित्रपटात पाहिलं असेल, पण त्याचा शेवट कसा झाला हे आपण पाहिलं नसेल. चला तर या व्हिडिओमध्ये पाहूया औरंगजेब मेला तेव्हा काय झालं. औरंगजेब हा इतिहासातील सर्वात क्रूर शासक मानला जातो. औरंगजेब इतका क्रूर होता की, त्याने मरेपर्यंत आपल्या वडिलांना शहाजहानला तुरुंगात डांबून ठेवले होते. छत्रपती संभाजी महाराजांना कैद करून त्यांची निर्दयपणे त्याने हत्या केली होती. औरंगजेब शेवटच्या दिवसात तडफडत होता. आयुष्यभर केलेल्या क्रूरपणा व पापाचा पश्चाताप करत होता. तीन मार्च सतराशे सात या दिवशी त्याचा मृत्यू महाराष्ट्रातील भिंगार या गावी झाला. त्याचा मृत्यू झाला तेव्हा त्याची मुलगी सोडून त्याच्यासाठी रडणारे कोणीच नव्हते. मृत्यू शय्येवर असताना मेरी एक तो औलाद संभा सारखी असती तर. तो डाल देते उसके कंधे पर तख्त सल्तनत का बोझ और सुकून से मर जाते. असे तो म्हणाला. अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी औरंगजेबने अखेरचा श्वास घेतला आणि त्याच्या मृत्यूनंतर मुघल साम्राज्याच्या पतनाला सुरुवात झाली.